नमस्कार, मी कल्पना कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. चला मी तुम्हाला आज बाहीची खूप सोप्या पद्धतीमध्ये कटिंग करून दाखवणार आहे. अजिबात बाहीला फुगा किंवा झोड वगैरे येत नाही. मागचा भागाला पण कशी आकार द्यायचा, पुढच्या भागाला पण कसा आकार द्यायचा ते मी शिकवणार आहे तुम्हाला खूप सोप्या पद्धतीमध्ये. आज आहे ना इथे बघा, आता सर्वात पहिले पेपर घेतलेला आहे आणि ही बंद बाजू आपल्या बाजूला ठेवायची आणि ही समोरची बाजू आहे ना ही ओपन आहे. पेपर डबल करून घेतलेला आहे मी. आता काय करायचं आहे, आपल्याला उंची घ्यायची. आता तुमची ब्लाऊजची उंची किती आहे त्यानुसार तुम्ही इथे उंची टाकायची. आता मी तयार उंची ठेवणार आहे ब्लाऊजची पाच इंच आणि आपल्याला त्याच्यामध्ये आपल्याला एक इंच शिलाईसाठी लागतं, खाली पण अर्धा इंच लागतं, वरती पण अर्धा इंच लागतं. अस्तरची बाही असली तर आपल्याला एक इंच शिलाई मार्जिन घ्यायला लागतं आणि बिना अस्तरची असली तर आपल्याला दीड इंच प्लस करायचं असतं. आता आपल्याला काय करायचं आहे, दोन मार्किंग करून घ्यायचे आहे. म्हणजे कसं, हे बघा इकडे ना, इकडे पण आपण सहा इंचाला मार्किंग करून घेऊ आणि ही लाईन आपल्याला ओढून घ्यायची लगेच. आता इकडे मार्किंग का केली, कारण का आपली लाईन आहे ना तिरकी जावा नाही म्हणून त्यासाठी. चला आता इथे मी ही लाईन ओढून घेते. ही बघा, आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, कॅप हाईट घ्यायची. आता कॅप हाईट आपल्याला ही बघा, ही लाईन मारली ना आपण, तिथून आपल्याला खाली घ्यायची कॅप हाईट. म्हणजे किती घ्यायची, तीन इंच घ्यायची आपल्याला कॅप हाईट. ती पण आपल्याला दोन मार्किंग करायची आहे. इकडे पण करून घेऊ आपण इथे, आणि ही लाईन पण आपण ओढून घेऊ. ही आपली कॅप हाईटची लाईन झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे बघा इथून इथून आपल्याला आर्महोल चेक करून घ्यायचा पाठीमागच्या भागाचा आणि आर्महोल किती भरलेला आहे त्यानुसार आपल्याला इथून तर इथपर्यंत मार्किंग करून घ्यायची. आता माझा इथे पाठीमागचा भाग मी मोजून घेतला तर आर्महोल माझा भरलेला आहे. चौतीस इंच छातीच्या मापासाठी मी घेतलेला आहे. पाठीमागचा भाग मोजून घेतला तर तो आठ इंच आर्महोल भरलेला आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला आता हे बघा इथून सुरुवात करायची आहे टेप ठेवायला. हे बघा, ही आपण उंची घेतली ना बाहीची इथून, तर इथून आपल्याला हे बघा या पद्धतीने, आणि इथे आपण ही कॅप हाईट घेतली ना तीन इंच. आता जिथपर्यंत आठ इंच येतं तिथपर्यंत आपल्याला टेप आपल्याला ह्या पद्धतीने असा ठेवायचा आहे. हे बघा, बघू शकता.
हे बघा एकदम बरोबर ठेवायचा. हे बघा इथे आलेलं आहे. जिथे आठ इंच येईल तिथे आपल्याला मार्किंग करून घ्यायची. हे बघा इथे आलेलं आहे, इथे मी मार्किंग केली. हे बघा जवळून दाखवते. ठीक आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला त्याच्या पुढे शिलाई मार्जिन दीड इंच घ्यायचं आहे. आता तुम्ही ब्लाऊजसाठी किती घेतलेलं आहे, सव्वा इंच घेता असाल तर सव्वा इंचच घ्यायचं आहे, दीड इंच घेतला असेल तर दीड इंचच घ्यायचं आहे, दोन इंच घेतला असेल ना तर पूर्ण बाहीसाठी पाठीमागचा भाग पुढचा भाग दोन इंचच घ्यायचं आहे. आता इथे मी दीड इंच घेते नेहमी, तर इथे बघा आपल्याला हे मार्जिन घ्यायचं आहे इथे दीड इंच. हे बघा आता आपल्याला इथून शेप द्यायचा आहे. आता आपण बघा असा जर शेप दिला ना आपल्याला आकार जमत नाही काही वेळेस. आता तुम्ही नवीन शिकत असाल ना तर तुम्हाला अजिबात इथून असा आकार देता येणार नाही. इथून घेतला ना असा असा काही वेळेस तो इथून वरती जातो किंवा इथून घेतला तर काही वेळेस आपल्याला इथे अंदाज येत नाही किती घ्यायचा. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, हा फ्रेंच कर्व घ्यायचा आहे आणि हा खूप स्वस्तामध्ये विकत भेटतो, तुम्ही नक्की घेऊन या, खूप कामात येतो तो. चला आता कसा ठेवायचा दाखवते. आता इथे बघा इथून आपल्याला एक ते दीड इंच मार्किंग करायची. हे बघा इथून इथपर्यंत समजा एक इंचाला इथे मार्किंग केली बघा मी इथून. आता त्याच्यानंतर आपल्याला हा फ्रेंच कर्व बघा ह्या पद्धतीने असा सेट करून घ्यायचा आहे. हे बघा तो पण आहे ना इथून एक इंचाला मार्किंग केली ना तिथून तर इथे बघा आपली ही फिटिंगची लाईन आहे, इथे आपलं बरोबर फिटिंग येणार आहे, तिथपर्यंत आपल्याला हा असा व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. हे बघा कसा बसतो असा फिरून बघायचा म्हणजे आपल्या लक्षात येतं. हे बघा इथं या पद्धतीने मी असा ठेवलेला आहे. म्हणजे आपलं आहे ना अजिबात इथे ना आपल्याला हा आकार देता येत नाही ना, तर मग हा फ्रेंच कर्व घेतला ना छान आकार देता येतो, अजिबात मागे किंवा पुढे अजिबात काहीच होत नाही. ह्या पद्धतीने तुम्ही आकार देऊ शकता. हे बघा मी असा ठेवून घेतलेला आहे. आपल्याला आता हा पॉईंट आणि हा एक इंचाला आपण इथे पॉईंट दिला तो आपल्याला जोडून घ्यायचा आहे. हे बघा इथपर्यंत बघू शकता किती सुंदर आपला आकार आलेला आहे. हा आपण पाठीमागच्या बाहीचा आकार दिलेला आहे आपल्याला. हे बघा आता इथून आपण आलो ना, इथून आहे ना काय होतं असं काही वेळेस वरती जातो असा किंवा काही वेळेस आहे ना असा खाली जातो, मग आपल्याला जमत नाही आकार घ्यायला, म्हणून हा फ्रेंच कर्वचा वापर तुम्ही करू शकता. आता इथे आल्यानंतर हे बघा इथे आपण फिटिंगची आपली लाईन आहे इथे. आता इतकं झाल्यानंतर आपल्याला आता दंडघेराचं माप टाकून घ्यायचं आहे. आता दंडघेर आहे सहा इंच, तर इथे आपण सहा इंचाला मार्किंग करून घेऊ आणि त्याच्या पुढे आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचं आहे दीड इंच. इथे आपण दीड इंच घेतलं ना, तसंच आपल्याला खाली पण दीड इंच घ्यायचं इथे. आता आपल्याला ही फिटिंगची लाईन इथं जोडायची आहे, ही मार्जिनची लाईन ह्या मार्जिनला जोडून घ्यायची. हे बघा, हे झाल्यानंतर आपल्याला आता पहिले कटिंग करून घ्यायची. आता पुढच्या मुंड्याचा आकार घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे पुढच्या बाहीचा तो कसा घ्यायचा ते सांगते पुढे. आता इथून हे बघा, आपण इथपर्यंत चालू आहे ना, इथून काय करायचं, अजून आपण थोडंसं इथून पाव इंच असं खाली यायचं. हे बघा इथपर्यंत, म्हणजे मागचा आणि पुढचा भाग आपला एकदम बरोबर येतो. हे बघा इथून आता आपल्याला कटिंग करून घ्यायची, कारण का इथे बघा मग काय वेळेस आहे ना, हा वरतीचं इथूनच घेतला ना मग हा इथला कपडा जास्त होतो आणि इथे आपल्या काखेमध्ये ना अशा चुन्या पडतात, म्हणून आपल्याला इथून पाव इंच असं थोडंसं खाली यायचं. हे बघा इथं. चला आता कटिंग करू आपण. आता कटिंग करताना ना आपल्याला इथून कटिंग करायची, कारण का हे आपण शिलाईसाठी इतकं घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, इथे ना ही आपली फिटिंगची लाईन आहे, तिथे आपल्याला पहिले कट मारून घ्यायचा. हे बघा असं करायचं, डबल करून घ्यायचं पेपर तिथं आणि तिथे आपण अशी कैचीनं कट देऊन घ्यायचा. आणि त्याच्यानंतर इथे पण आपला हा मध्य आहे ना, बाही जोडताना नेहमी आपल्याला इथूनच बाही जोडायची, अजिबात कमी जास्त होत नाही. आता इथे बघा मध्यभागी पण आपण सेंटरला कट देऊन घेऊ. हे बघा इथे आपण आता हा आपला पाठीमागचा बाहीचा आकार झालेला आहे. चला आता बाही ओपन करून दाखवते. खूप छान बघा गोलाकार आकार आलेला आहे, बघू शकता. हे बघा बघू शकता सुंदर इथे बघा आकार तयार झालेला आहे. आता पुढचा आपल्याला आकार घ्यायचा आहे बाहीचा, तो आतून असतो पावणे इंचानी. आता तो कसा घ्यायचा, आता तो पण अंदाजे इथं बघा आपण असा देतो, पण मग कमी जास्त होतो काही वेळेस आहे ना, तर तो कसा द्यायचा ते सांगते. आता इथे बघा इथून आपण हा मध्ये आहे आपला हा सेंटर आहे मध्ये आणि इथे आपली ही फिटिंगची लाईन आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे आता, हे बघा इथून स्केल ठेवायची इथपर्यंत. हे बघा ही फिटिंगची लाईन आहे इथे ठेवायची आणि इथे हा सेंटर आहे ना तिथे ठेवायची. हे बघा बघू शकता या पद्धतीने अशी ठेवल्यानंतर स्केल आपल्याला इथून तर फिटिंगपर्यंत लाईन ओढून घ्यायची. बघू शकता हे बघा इथे आपला मध्य सेंटर तिथून तर ही फिटिंगची लाईन आहे इथपर्यंत मी ही लाईन स्केलना किंवा पट्टीना ओढून घेतली. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय, हे मोजून घ्यायचंय किती भरतं येते. आता हे बघा चला इथे बघा ही लाईन आपल्याला मोजून घ्यायची, तर ही किती भरलेली आहे हे बघा साडेसात इंच. काय करायचं साडेसात इंच भरली ना अशी, हे बघा. तर काय करायचं आपल्याला आता, आता याचं साडेसातचा निम्मा किती होईल ते पटकन लक्षात येत नाही ना. काय करायचं खूप सोपी पद्धत आहे. हा टेप आहे ना इथून आहे ना ह्या पद्धतीने असा साडेसात इंचावा असा डबल करून घ्यायचा. हे बघा इथं, आणि त्याचं आपल्याला निम्म करायचंय. हे बघा निम्म केलं तिथे मार्किंग करून घ्यायची. हे बघा ठीक आहे. त्याच्यानंतर आता हे निम्म झालं ना, आता हा पॉइंट आपल्याला भेटलाय मधला. अजून आपल्याला याचं पण निम्म करायचं आणि याचं निम्म करायचं. आता इथून बघा ही बघा ही फिटिंगची लाईन आहे तिथपर्यंत मोजून घ्यायचं. इथे आपला सेंटर आपल्याला म्हणजे मध्य भेटलेला आहे. ह्या लाईनीचा मध्य काढला आणि तिथला आपल्याला याचा मध्य काढायचा आहे. हे बघा तिथून परत फिटिंगची लाईन आहे तिथपर्यंत मोजून घ्यायचं, त्याचा सेंटर घ्यायचा इथं आलेला आहे. हे बघा तसंच आपल्याला पुढे पण तुम्ही असा स्टेप असा ठेवू शकता किंवा मग असा ठेवला तरी पण चालेल. परत आपल्याला इथपर्यंत इथून इथवर मोजून घ्यायचंय. हे बघा याचा आपल्याला सेंटर इथे मध्ये मिळाला. हे बघा बघा किती पॉइंट मिळाले आपल्याला. पहिले आपण काय केलं, ही लाईन ओढून घेतली आणि याचं आपल्याला निम्म केलं, इथं भेटलं निम्म, आणि याचं पण निम्म इथं भेटलं, याचं निम्म इथं भेटलं. एक दोन तीन पॉइंट आपल्याला भेटलेले आहे. आता आपल्याला काय करायचंय, हे बघा हा पॉइंट आहे ना पहिला, तिथून आपल्याला वरती आता अर्धा इंच, आता अर्धा इंच म्हणजे किती, हे बघा, हे बघा किती, इथून ही मोठी लाईन जाते ना दोनच्या पुढे, तिथून एक दोन तीन आणि ही धरली ना इथे बांध दिसतो, म्हणजे ही चौथी, याला अर्धा इंच म्हणतात. पण आपल्याला अर्धा इंचापेक्षा आहे ना एक लाईन कमी घ्यायची. हे बघा म्हणजे इथपर्यंत, इथपर्यंत, इथून म्हणजे एक दोन तीन, हे तीन लाईन घ्यायचे आहे. लक्षात ठेवा, अर्धा इंचापेक्षा एक लाईन कमी आणि पाव इंचापेक्षा एक लाईन जास्त हे घ्यायचं आहे आपल्याला. आता हा पहिला पॉईंट आहे ना, तिथून वरती आपल्याला हे बघा अर्धा इंचापेक्षा एक लाईन कमी घ्यायची, तर इथं येतं. हे बघा इथं आलेलं आहे, बघू शकता. हे बघा इथे मार्किंग केली. आता त्याच्यानंतर हा मधला पॉईंट आहे ना, इथे आपल्याला काहीच करायचं नाही, हे लक्षात ठेवायचं. हा तिसरा पॉईंट आहे, तिथे पण आपल्याला अर्धा इंचापेक्षा थोडंसं एक लाईन कमी आणि पाव इंचापेक्षा एक लाईन जास्त. ती काय करायची, आपण इथे वरती घेतलं आणि हा मधला पॉईंट तिथे काहीच करायचं नाही, तिसऱ्या पॉईंटला आपल्याला खाली घ्यायचं आहे. हे बघा इथे ठेवायचं आणि हे बघा इथं आलेलं आहे. चला आता आपल्याला शेप द्यायचा आहे, कसा द्यायचा सांगते. हे बघा परत फ्रेंच कर्व घेतलेला आहे मी आणि आपण इथे बघा इथून इथपर्यंत आहे ना, इथपर्यंत एक इंच आपण सरळच यायचंय मागच्या पण आणि पुढच्या भागासाठी. आता आपल्याला हा फ्रेंच कर्व कसा ठेवायचा आहे बघा, हा पॉईंट, हा पॉईंट आणि हा पॉईंट हे जोडले पाहिजे. हे बघा बघू शकता, हे बघा या पद्धतीने आपल्याला आता इथे मार्किंग करायची. हे बघा इथपर्यंत, हे बघा इथपर्यंत आलो. आता त्याच्यानंतर हा पॉईंट आपल्याला इथे खाली आपण पाव इंचापेक्षा एक लाईन जास्त घेतली ना तिथे जोडायचा आहे. आता तो कसा जोडायचा ते दाखवते. आता इथे बघा आपण काय केलं, हा फ्रेंच कर्व असा ठेवला तर हे बघा असा ठेवला तर ना, हे बघा आपल्याला काय करायचंय नंतर हा आकार द्यायचा आहे ना पुढचा, तर फक्त आपल्याला असा ठेवायचा आहे. हे बघा आता त्याच्यानंतर आपल्याला इथं सेट करून घ्यायचं आहे. आता हा दुसरा पॉईंट आहे ना, आपल्याला हा मधला पॉईंट आहे ना, इथे आपण काहीच बघा केलेलं नाही, तो पॉईंट इथं जोडायचा आणि इथून इथं जोडायचा आहे. तर तो आपल्याला ह्या पद्धतीने असा ठेवायचा, पहिले व्यवस्थित असा करून घ्यायचा, कसा बसतो ते बघायचं. हे बघा बघू शकता हे बघा असा ठेवलेला आहे. हे बघा एकदम परफेक्ट बसलेला आहे. ही फिटिंगची इथे आपली लाईन आहे ना, तो पॉईंट, हा मधला पॉईंट म्हणजे इथून आपण खाली पाऊण इंच, म्हणजे पाऊण इंच नाही सॉरी पाव इंचापेक्षा एक लाईन जास्त घेतलेली तो, आणि हा मध्ये आपल्याला आता हे जोडून घ्यायची. हे बघा बघू शकता, हे बघा इथून आपलं तयार झालेलं आहे. आपल्याला आता कटिंग करून घ्यायची. आता हे बघा इथून आपल्याला या पद्धतीने अशी इथपर्यंत कटिंग करायची. चला आता मी कटिंग करून घेते. हा पुढच्या बाहीचा आपण आकार घेतलेला आहे. हे बघा इथंवरच कटिंग करायची. आपण एक इंचाला इथून मार्किंग केलेली तिथपर्यंत बघू शकता. हे बघा सुंदर आपला इथे बघा हा आकार तयार होतो माशासारखा. हे बघा खूप सोपी पद्धत आहे की नाही बघू शकता. आपलं आहे ना हे अंतर आहे ना हे पाऊण इंच आलं पाहिजे, एक इंचाला पाव इंच कमी. तर हे बघा इथे आलेलं आहे बरोबर तितकंच बघू शकता, किंवा पाऊण इंचापेक्षा थोडंसं जास्त आलं तरी चालेल. ह्या पद्धतीने आपल्याला बाहीची कटिंग करायची. अजिबात इथे ना फुगावत वगैरे येत नाही पुढच्या साईडला. चला इथे बघा चौतीस इंच छातीच्या मापाची इथे मी बाही कटिंग करून दाखवलेली आहे, पाच इंच उंचीची. चला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.